संबुद्धाच्या कालावधीमध्ये हे सिद्धार्थ गौतम होणारे बुद्ध बोधिसत्व बोधिसत्व झाले. काही जन्मात ते ऋषी आहेत, काही जन्मात ते तपस्वी आहेत, काही जन्मात ते राजा आहेत, काही जन्मामध्ये ते देवनाग राजा आहेत, काही जन्मामध्ये ते देवता आहेत. जिथं जिथं कुठं आहेत तिथं तिथं त्यांना माहीत झालं की हे सम्यक संबुद्ध उत्पन्न झालेत, हे सम्यक संबुद्ध उत्पन्न झालेत. तिथं तिथं जाऊन त्यांनी पारमिता पूर्ण केल्या आणि मग शेवटी काश्यप सम्यक संबुद्ध उत्पन्न झाले. काश्यप सम्यक संबुद्ध जेव्हा उत्पन्न झाले तेव्हा काश्यप सम्यक संबुद्ध या भद्रकल्पामध्ये काश्यप सम्यक संबुद्ध हे तीन नंबरचे सम्यक संबुद्ध. आणि जेव्हा त्यांनी पाहिलं की अरे हे तपस्वी काय साधे सुधे नाही आहेत, हे ऋषी काय साधे सुधे नाही आहेत, हा हा युवक काय साधा सुद्धा नाही आहे, हे कोण आहे? आता येणारे गौतम बुद्ध आहेत. आणि म्हणून त्यांनी आशीर्वाद दिला, त्यांनी मैत्री दिली. आणि मग नंतर जेव्हा तो कालावधी आला, तो युग आलं, तेव्हा त्या युगामध्ये त्या कालावधीमध्ये महामायेंना स्वप्न पडलं. त्यांना चतुर्दिक्पाल आले, ते हिमालयाच्या पायथ्याशी घेऊन गेले, त्यांच्या राण्या आल्या, मग त्यांनी त्यांना अभंग स्नान घातली, मग ते हिमालयाच्या पायथ्याशी मानस सरोवरावर त्यांना सजवलं, दिव्य सुक्तीचं स्वागत करणार आहे की का असं सजवलं. मग नंतर त्यांना सुमेध नावाचा एक पांढरा शुभ्र हत्ती दिसला, कमळाचं पांढरा शुभ्र कमळ सोंडामध्ये घेऊन आला. मला शेवटचा जन्म माझा पृथ्वीवर घ्यायचा आहे, तू माझी आई होशील का, असं त्यांना स्वप्न पडलं. त्यांनी डोळे उघडले, राजाला सांगितलं. राजाला काही कळत नव्हतं. राजाने आठ ज्ञानी विद्वान लोक सांगितले. त्या आठ ज्ञानी विद्वान लोकांनी बराच वेळपर्यंत तर्क लावला आणि शेवटी निर्णय घेतला की हे एक तर चक्रवर्ती सम्राट बनतील, नसता सम्यक संबुद्ध बनतील. त्या आठ ब्राह्मणामध्ये सर्वात छोटे कौंडिन्य नावाचे ब्राह्मण होते, जे सर्वात लहान होते. त्यांनी मात्र दोन हात वर दोन बोट वर नाही केले. जेव्हा राजाला बोलावण्यात आलं, राजाला बोलावण्यात आलं, राजा शुद्धोधनाला बोलावण्यात आलं की तुमच्या महाराणीला पडलेल्या स्वप्नाचा अर्थ आम्ही आठ जणांनी मिळून ठरवलेला आहे. तेव्हा बाकीच्या सात जणांनी दोन बोट वर केले, पण कौंडिन्य असे होते की त्यांनी मात्र एक बोट वर केलं. तर राजाने विचारलं की या सात जणांचा दोन बोट हा वर करण्याचा अर्थ काय आहे आणि ह्या लहान ज्ञानी पंडितांचा एक बोट वर करण्याचा अर्थ काय आहे? तेव्हा सांगण्यात आलं की भविष्यवाणी अशी आहे की जर संसारात तुमचा पुत्र रमला तर ते चक्रवर्ती सम्राट होतील, आणि जर त्यांनी संसार त्याग केला तर या सगळ्या अंधकार आणि या सगळ्या तृष्णा भवरूपी सागरातून पार करणाऱ्या लोकांचा मार्गदाता महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध होतील, अशी भविष्यवाणी दुहेरी केली. कौंडिन्य म्हणाले नाही, मला एकच भविष्यवाणी दिसती. का? कारण हत्ती पांढरा शुभ्र आहे, त्यामुळं हातीसारखा बलशाली, पांढरा शुभ्र म्हणजे निष्कलंकित, आणि कमळाचं फुल सुद्धा कोणत्या रंगाचं आहे? सफेद. आणि कमळाचा अर्थ आहे की त्या कमळाच्या फुलावर चिखल आणि पाणी पण बसत नाही. म्हणजे असा पुत्र जन्माला येणार की ज्यांना स-, संसारातल्या तृष्णेचा, राग द्वेष मोहाचा स्पर्श होणार नाही. हे सगळे लक्षणं सम्यक संबुद्धाचेच आहेत. म्हणून मला एकच भविष्यवाणी दिसते की ते भविष्यवाणीमध्ये सम्यक संबुद्धच होते. त्यांना जे काही दान द्यायचं ते दिलं. खरंच अजून, अजून ते बाळ जन्माला पण नाही आलं, अजून काहीच नाही, ते हे आठ जणांनी भविष्यवाणी अशी अशी केली आणि भविष्यवाणी स्वप्नाला पाहूनच केली. स्वप्न पडतं, अनेक महिलांना पण स्वप्न पडतात, पडतात बऱ्याच जणांना पडतात. स्वप्न हे खोटे नाही आहेत, स्वप्न हे खोटे नाही आहेत. स्वप्न किती कारणानं पडतात? भगवान बुद्ध म्हणाले स्वप्नाचं एक कारण आहे की आपला अग्नी कमी जास्त झाला की स्वप्न पडतंय, आपला वायू कमी जास्त झाला की स्वप्न पडतंय, आपलं जल कमी जास्त झालं की स्वप्न पडतंय, आणि आपली पृथ्वी कमी जास्त झाली की स्वप्न पडते. याला म्हणतात चार धातूचा कोप. आपल्या शरीरात जे चार धातू आहेत ना, त्या चार धातू जर कमी जास्त झाला तर या चार कारणानं स्वप्न पडतात. पाचवं, दिवसभर आपण जे काही चिंतन मनन केलं त्याचं प्रक्षेपण असू शकतंय. आणखी एक कारण आहे, देवता लोकांच्या द्वारे तुम्हाला दाखवलं जाऊ शकतंय. आणखी एक कारण आहे, भूतकाळात घडलेल्या गोष्टी तुम्हाला कळू शकतात. आणखी एक कारण आहे की भविष्यात तुमच्या संदर्भात जे काय होणार आहे ते एक कारण आहे, स्वप्नाचे हे कारण आहे. म्हणून अनेक लोकांना स्वप्न पडतात तर कधी कधी त्यांच्या चार धातूच इकडे तिकडे झाल्यामुळे पडतात, म्हणून त्यांना कसेही स्वप्न पडतात. जसं मला लहानपणी पडलं होतं, पोहायला गेलो तर म्हैस अंगावर बसली, लहानपणी पडलं होतं. मग त्याच्यानंतर मी पोहायला जातच नव्हतो आणि गेलो बी तर पाण्यात गेलो की पहिलं म्हशीकडे पाहतो, म्हणलं येऊन बसली का, म्हशीला लई चिमटे घेतले पण उठलीच नव्हती. आणि स्वप्नात मेलो होतो पण आता जिवंत आहे. स्वप्नात मेलो होतो बरं तेव्हा, पण आता नाही मेलो होतो. काही स्वप्न पडतात, अनेक लोकांना स्वप्न पडतात. एक माणूस इथं हात वर करून दाखवा, एक माणूस हात वर करून दाखवा, तुम्हाला कधीच स्वप्न पडलं नाही. इकडे बी कोण आहे का? त्यांना अजून स्वप्नच पडलं नाही. मग जर पडत आहे तर या खऱ्याला खरं मानायला काय प्रॉब्लेम आहे? हे खरं मानायला काय प्रॉब्लेम आहे? जी गोष्ट आपल्याला स्वप्न पडतात तर महामायाच्या स्वप्नाबद्दल शंका काय आहे आणि कशासाठी आहे, काहून आहे? तो भाई यहाँ से सुरुवात होती, भाई हमको आम्हाला स्वप्न पडतंय, आम्हाला पडलेलं स्वप्न स्वप्न आहे आणि महामायाला पडलेलं त्या स्वप्न का मानायचं नाही? म्हणून महामायांच्या स्वप्नावर शंका घेणं हेच या सत्तर वर्षामध्ये आपल्या पराजयाचा इतिहास लिहिल्यासारखं होईल. म्हणून महामायाच्या स्वप्नाला आपण खरं मानणं हेच आपल्या बाबासाहेबांच्या या सगळ्या कार्याला वंदन करणं ठरेल. आणि म्हणून महामायाला खरंच स्वप्न पडलं, स्वप्नाचा अर्थही खरंच कळला. आणि कालांतरानंतर एकोणतीस वर्षामध्ये जेव्हा बोधिसत्व महाभिनिष्क्रमण करणार, ज्याला ग्रहत्याग म्हणतात लोक अनेक, पण त्याला बुद्धिझम मध्ये महाभिनिष्क्रमण म्हणतात. ग्रहत्याग का म्हटलं असतं?
जर त्यांनी हिरे माणिक मोती वैभव दास दासा नोकर चाकर सगळं सगळं जर सोडलं असतं त्याला ग्रहत्याग म्हणले असते. पण त्यांनी त्या दिवशी हे सगळं तर सोडलं सोडलं, पण त्यांना बोधिसत्वांना दिसलं सात दिवसानंतर त्यांना सात रत्नाचा लाभ होणार आहे, सगळ्या पृथ्वीचे चक्रवर्ती सम्राट ते होणार आहेत. त्यांना चक्र दिसलं ग्रहत्यागाच्या अगोदरच्या रात्री दिसलं की तुम्ही साधे सुधे राजा नाही, या सगळ्या पृथ्वीवरले राजे तुमच्याकडे येऊन कोतवाला समान म्हणणार की स्वामी युद्ध करायची गरज नाही, आम्ही तुम्हाला शरण गेलो. हे त्यांचं चक्र जे आहे त्याच चक्राला लोक सुदर्शन चक्र म्हणतात. ते सुदर्शन चक्र नाही, ते आपलंच चक्र आहे, तेच चक्र आहे, ते, तेच चक्र जास्त फेमस आहे. तर ते जे चक्र आहे युद्ध न करता सगळ्याला जिंकणारं जे दुर्योधनाच्या हातात दिलंय, मध्ये मध्ये कृष्णाच्या बी हातात दिलंय, दिलं कोणाच्या हातात देऊ, जाऊ द्या आता कोणाच्या हातात देऊ, काय करावं आता ते, कोणाच्या कोर्टात जावं, कुठं कुठं जावं. बरं आपले माणसं बी नाही होते गवई साहेब, ते काय बोलले बी नाही, आता काय करावं आता दुसरं ह्या पोरा पोरीतून कोणी जर जज होत असेल तर जाऊ दे यांना, म्हणून मोक्याच्या माऱ्याच्या जागेवर जा. आम्ही भंतीची तर काही जज होऊ शकत नाहीत, आहे का नाही, अवघड काम आहे ना. आणि म्हणून उपासक उपासिकांनो ते चक्र त्यांना दिसलं आणि ते चक्र दिसल्यानंतर त्यांना कळलं की आता मला ही महाभिनिष्क्रमण करण्याची वेळ आहे. मध्ये मध्ये मी शॉर्ट शॉर्ट सांगत आहे जरा थोडंसं, कारण मेन पॉईंट पुढे यायचा आहे त्याच्यामुळं. मग नंतर जेव्हा त्यांनी महाभिनिष्क्रमण करायचंय तेव्हा त्या रात्री त्या रात्री ते हळुवारपणे हळुवारपणे ते त्यांच्याकडे गेले ज्यांचं नाव कंटक होतं. त्यांच्याकडे गेले ज्यांचं नाव कंटक होतं, त्यांच्याकडे गेले ज्यांचं नाव छन्न होतं. कारण ज्या दिवशी त्यांचा जन्म झाला त्याच दिवशी ह्या सगळ्यांचा जन्म झाला होता. सिद्धार्थ गौतमांचा तिकडे जन्म, यशोधरेंचा इकडे जन्म, छन्नाचा जन्म, कंटकाचा जन्म, त्याचबरोबर विशेष रूपाने त्यांचा खास जो यांना म्हणतात त्यांचा जन्म, आणि ज्याला पिंपळाचं झाड म्हणतो आपण त्या बोधिवृक्षाचा जन्म, हे सगळे सगळे वैशाख पौर्णिमेच्या दिवशी जन्मलेले आहे सगळे सगळे. या सगळ्या गोष्टी त्यांच्या सोबत जन्माला का आल्या? कारण त्यांच्या वीस असंख्य एक लाख कल्प पारमिता पूर्ण झाल्या. वीस असंख्य, त्यातल्या सोळा असंख्य अनिश्चित पारमिता, त्यांना माहित नाही मी बुद्ध कधी होणार म्हणून त्याला नाव दिलं अनिश्चित पारमिता. पण दीपंकर बुद्धाने सांगितलं आता निश्चित आहे, चार असंख्य एक लाख कल्पाच्या नंतर इष्काव कुलात शाक्य कुलात राजा शुद्धोधन महामायाच्या उदरी सिद्धार्थ गौतम म्हणतात, म्हणून त्याला निश्चित पारमिता म्हटलेलं आहे. निश्चय झाला, आता फिक्स झालं. सोळा कल्पापर्यंत माहित नाही कधी बुद्ध होणार आहे, काय बुद्ध होणार आहे. म्हणजे सोप्या भाषेमध्ये हे जे केजीतले पोर आहेत ते केजीतले पोरं अभ्यास करू लागलेत पण माहित नाही पुढे काय होणार आहेत. डॉक्टर होणार आहेत का इंजिनियर होणार आहेत, वकील होणार आहेत का जज होणार आहेत का एमपीएससी युपीएससी करणार आहेत, माहित नाही काय होणार आहेत, का चोर होणार आहेत, काय होणार माहित नाही, पण अभ्यास सुरू आहे.
तर अभ्यास सुरू आहे, चोर बी दहावी पास व्हायले, मग नववी पर्यंत काय कशाचा अभ्यास केला? चोरीचाच अभ्यास केला. तो भाई चोर भी स्टडी कर रहा है, पुलिस भी स्टडी कर रहा है, कलेक्टर भी स्टडी कर रहा है, तो पता नहीं है, पता नहीं क्या होने वाला है, पता नहीं. तसं म्हणता म्हणता घरचे म्हणतात काय व्हायचं काय व्हायचं, तर ते पोरं म्हणतात की मला डॉक्टर व्हायचं डॉक्टर व्हायचं. बरं आता डॉक्टर जर व्हायचंय तर घरात सगळे फोटो डॉक्टरचे असावं, खेळताना सुद्धा टेलिस्कोप असावं, हातात खेळताना सुद्धा इंजेक्शन असावं, म्हणजे सगळा तुमचा व्यवहार डॉक्टर सारखा असावा. पोरग म्हणते डॉक्टर व्हायचंय, त्याला खेळणं दिलंय माकड. आता मला सांगा, माकड खेळल्यानं पोरग डॉक्टर होईल का? पोरं म्हण पोरग म्हणते डॉक्टर व्हायचं, त्याला घेऊन दिले बुलडोजर. अरे म्हणलं हे ड्रायव्हर होणार आहे, त्याच्या घरी मी ते बुलडोजर पाहिलं, ते खेळायचं बुलडोजर. अरे म्हणलं हे ड्राय ड्रायव्हर होणार आहे नक्की नक्की. आणि पोरग खेळते चोर शिपाई चोर शिपाई. आता सांगा काय होणार आहे? म्हणून तुम्हाला जे व्हायचंय ते तुमच्या अवतीभोवती सगळं सगळं काया वाचा मनाने सगळं सगळं ते असावे, त्यालाच सुसंस्कार म्हटलेला आहे. आणि म्हणून निश्चय झालं, वीस असंख्य एक लाख कल्प पारमिता पूर्ण केल्यानंतर माहीत झालं की अरे हे राजा शुद्धोधनाच्या घरी जन्मलेलं बाळ हे सम्यक संबुद्ध होणार आहे. तर जेव्हा ते कळलं, एकोणतीस वर्षामध्ये जेव्हा त्यांना महाभिनिष्क्रमण करायचंय तेव्हा त्या रात्री ते कंठकाकडे आले. कंठकाकडे आले तेव्हा तो कंटक घोडा साधा सुद्धा नव्हता. ते कंटक घोड्याचं वर्णन आलंय की तो कंटक घोडा इतका लांब होता, एवढा लांब होता म्हणतात की जवळजवळ वर्णन एक योजन का दहा योजन असं वर्णन आलेलं आहे. इतका लांब म्हणजे दहा किलोमीटर. पाहिला का आतापर्यंत एवढा घोडा? एवढा तो घोडा होता. त्याच्या पाठीवर प्रेमानं हात थोपटला आणि ममत्वेनं म्हणी, बाळ बेटा आज रातोरात तुम्हाला अनोमा नदी पार करून दाखव. आज का? कारण अनोमा नदी पार करताना जर मी इथून निघालो तर घोड्याच्या टापाचा आवाज येईल, तर आवाज न येता, आवाज न येऊ देता मला हे पार करू दे. आता हे पुढं त्या टापाच्या खाली देवतांनी काय ठेवलं हे आमच्या हर्षबोधी भंतेजी सांगते, ते सुंदर वर्णन आहे. मी तुम्हाला मध्ये मध्ये ते देवता देवता नाही सांगत, पण ते सुंदर वर्णन आहे, कधी तुम्ही वाचलं तर. आणि त्यांनी रातोरात ती अनोमा नदी पार करून दिली. आणि अनोमा नदी पार केल्यामुळं मग ते गेले बिंबिसारांच्या तिकडे गेले. मग सगळ्यांनी पाहिलं. मग नंतर बिंबिसाराला माहीत पडलं की कोणीतरी एक असा संन्यासी आहे की जे त्या पर्वतावर आहे. राजा तिथे जातो आणि माझा अर्ध राज्य घ्या म्हणतो. ते म्हणतात नाही नाही, मला अर्ध राज्य नाही घ्यायचं, तुझे वडील मी मित्र आहे. ते म्हणतात नाही, मला या सगळ्या दुःखातून मुक्त करण्याचा मार्ग शोधायचा आहे. मग त्यांनी ते सोडलं. मग जे पाच जण जे पाच जण त्यांच्या सेवेसाठी आले ते पाच जण दुसरे तिसरे कोणी नसून ते कोण होते? जे महामायाला स्वप्न पडलं होतं आणि ते स्वप्न सांगण्यासाठी राजा शुद्धोधनांचे आठ ब्राह्मण बोलवले होते. ते ब्राह्मण शब्द ऐकल्यामुळं तुम्ही हे अँटीना आणि शेंडीकडे जाऊ नका, ते डोक्यातून काढून टाका. तो ब्राह्मण शब्द तुम्हाला वारंवार वारंवार आपल्याकडे दिसल.
ब्राह्मण म्हणजे काय? ब्रह्मा म्हणजे ज्यांचं ब्रह्मासारखं मन आहे त्याला ब्राह्मण म्हणतात. ब्रह्मा म्हणजे कोण? ज्यांच्याकडे अनंत करुणा, अनंत मैत्री, अनंत मुदिता, अनंत उपेक्षा हे चार ब्रह्मविहार आहेत. ते कोणाकडे आहेत? माय आणि बापाकडे आहेत. म्हणून प्रत्येक माता आणि पिता हा आपल्या लेकराबद्दल ब्रह्म आहे. म्हणून माय बापाच्या मनासारखा असलेला म्हणजे ब्राह्मण. म्हणजे ते डोक्यात घ्या, नाही तर असं ज्याची लंबी अँटिना आहे आणि ज्याच्या जाणवा आहे असा ब्राह्मण आहे, ते डोक्यातून काढून टाका. ब्राह्मण ब्राह्मण शब्द आला तर मग ते ते काऊन आले सांगायला आणि तेच काऊन बोलवले, म्हणजे इकडे तिकडे ब्राह्मणशाहीच्या, असं डोक्यातून काढून टाका. जेव्हा ते आठ जण आले होते त्या आठ जणांपैकी सात जण मरण पावलेले होते, कौंडिन्य तेवढे शिल्लक होते. जेव्हा सिद्धार्थ गौतम एकोणतीस वर्षाचे झाले होते तेव्हा हे कौंडिन्य आता वृद्ध झाले होते, जेव्हा ते तरुण होते. मग या कौंडिन्यनं पाहिलं की ज्यांची भविष्यवाणी मी आणि सात ब्राह्मणांनी केलेली आहे तो राजा सुधनाचा पुत्र आज राजकुमारांनी ग्रहत्याग केलेला आहे. म्हणून ते कौंडिन्य उठले आणि त्या सात जणांच्या घरी गेले आणि सांगितलं की तुमच्या बापांनी मी या राजकुमाराची भविष्यवाणी केली होती, आता हे राजकुमाराने ग्रहत्याग केलाय, चला तुम्हाला बुद्धाचं दर्शन घ्यायचं असेल आणि बुद्धाचं वाणी ऐकायचं असेल तर चला आपण जाऊ. त्यातले तिघ जण बिलकुल तयार झाले नाही, पण बाकी मात्र चार जणांचे पोरं तयार झाले की आमच्या बापाने भविष्यवाणी केली आणि म्हणजे जे बाकीचे जे भदिये वप्प महानामा असं जे आहेत ते त्यांचे पोर आहेत ज्यांच्या बापाने भविष्यवाणी केली होती. आणि मग ते सगळे सगळे आता कौंडिन्य यांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या सेवेत आले. सहा वर्षपर्यंत त्यांची कठोर तपश्चर्या पाहिली, त्यांची भरपूर सेवा केली, परंतु त्यांना लक्षात आलं की ह्या तपश्चर्या केल्याने आपल्याला काही प्राप्त होणार नाही. एवढी घनघोर तपश्चर्या आहे, एवढी उग्र आहे की जगाच्या इतिहासामध्ये जर कोणाला इतिहास वाचायचा असेल आणि सर्वात जास्त उग्र स्वरूपातली जर तपश्चर्या कोण केली असेल तर भगवान स्वतःच पुढे म्हणतात, भिक्षूंनो जर कोणीही शोधलं तर माझ्यासारखी उग्र तपश्चर्या कोण्याच तपस्व्याची नाही, कोण्याच योग्याची नाही. जिथं जिथं माणसं गोठून जातील तिथं मी उघडा उघडा बर्फावर झोपायचो, जिथं माणसं अग्नीनं जळून जातील तिथं मी फुफुट्यामध्ये झोपायचो, जिथं असा घनघोर पाऊस की माणूस त्या पावसानं मरून जाईल अशा पावसात मी उघडा बसायचो आणि एक महिना दोन महिने बसायचो, पण तरी मला बुद्धत्व प्राप्त झालं नाही. एवढंच नाही तर मी अक्षरशः एक दहा दिवसात एकच तांदळाचा दाणा खायचो, कधी कधी एका महिन्यात एकच खायचो आणि अक्षरशः माझं पोट पाठ एक झाली, डोळ्यामध्ये अंडे जाऊन बसतील, जुनं झोपड्याचे जसं वासे वासे दिसावे तसं माझं शरीर सहज हात फिरवला की मासा बरोबर सडलेले हे केस सगळे सगळे गळून पडायचे. बत्तीस लक्षणं सुद्धा त्यांचे दिसत दिसत नव्हते. एवढे घनघोर तपश्चर्या केली. वर्णन तर असं पण आलंय की हे भिक्षूंनो जर कदाचित उग्र स्वरूपातली तपश्चर्या जर कोणाला पाहायची तर कोणी असं म्हणन की श्रमण गौतमांनी हे केलं का, काय जटा वाढवल्या का? भिक्षूंनो, मी एवढ्या जटा वाढवल्या होत्या, आतापर्यंतचा जटाधारी कोणीच नाही की जो माझ्या एवढ्या जटा वाढवा. सर्वात जास्त मोठ्या जटा त्यांनीच वाढवल्या होत्या. जर कोणी असं विचारलं की श्रमण गौतमांनी हे केलं का, एका पायावर उभे राहिले का? अरे भिक्षूंनो, हे जेवढे बी एका पायावर उभे राहिले लोक आहेत हे एक दोन घंट्यात खाली पडले असतील. मी लगातार पायावर एक एक महिना उभा राहिलेला आहे म्हणे, तेवढी उग्र कोणीच पायावर उभं राहिलं नाही. जर कोणी विचारलं श्रमण गौतमाने हे केलंय का, डोक्यावर उभे राहिले का? अरे मी उलटा झाडाला डोक्यावर उभा राहून महिना महिना राहिलेला आहे. जर कोणी विचारलं की श्रमण गौतमांनी अंगावर वारुळ येऊ दिलं का? अरे माझे नख एवढे मोठे मोठे झाले, माझ्या अंगावरच पूर्ण वारुळ तयार झालं होतं, मातीनं अंग काय एवढी उग्र तपश्चर्या केली. जर कोणी म्हणन की श्रमण गौतमांनी असं असं खाल्लं का? अरे भिक्षूंनो, मी हे शेण आहे का नाही, या शेणाला जमा करून त्याचे दाणे पण खाल्लेत, केवढं बी उग्र केले म्हणे. एवढंच नाही, या पोटामध्ये एवढ्या अग्नी भडकत होत्या, एवढा त्रास होत होता, तरी सुद्धा मी ती जे जे काही उग्र स्वरूपातलं यांनी केलंय, एकही तपस्वी नाही हिमालयामध्ये, एकही योगी नाही की ज्यांनी माझ्या एवढं उग्र केलं असेल. म्हणून मी दाव्यानिशी सांगू शकतो की या उग्र तपश्चर्येमध्ये काहीच नाही. हे सगळं सोडलं सहा वर्षानंतर त्यांनी, आणि सहा वर्ष करून पाहिलं. म्हणून आता उपास तापास अमुक ढमुक टमुक किंवा एखादा बाबा लयच बाबा आलाय आणि तो बाबा लयच, आम्हाला लहानपणी आमच्या गावात एक बाबा आला होता आणि त्याच्यासोबत ते चार पाच लोक सांगायचे मध्ये मध्ये ॲडव्हर्टाईज एवढ्यासाठी असते की तुम्ही पुन्हा फ्रेश झाले पाहिजे म्हणून. आमच्या गावात जन्मगावात एक बाबा आला आणि बाबा सांगू लागले, बाबा नव्हता सांगत, बाबाचे चार पाच माणसं अगोदर यायचे आणि म्हणे बाबा बाबा काय करतो म्हणे, सफरचंद खातो आणि बदल्यात दोन देतो म्हणे. तर आम्ही सगळे लहान लहान पोरं असे उभे आणि सगळ्या गावानं सफरचंद आणले आणि सगळे सफरचंद द्यायचे आणि बाबा खायचा डबल देतच नव्हता, खाऊनच घ्यायचा. मग मला लहानपणीच कळलं की खायची आयडिया आहे. बाबांनी एक बी सफरचंद वापस दिले नाही, खाऊ खाऊच घेतले. आणि त्याच्यासोबतच्या दहा बारा लोकांना असे एक सफरचंद खाल्ले आणि बाबा भोंगळाच, बाबा बाबा भोंगळाच. अरे म्हणलं हे कठीणच काम आहे म्हणलं. मी लहानपणी पाहिलं माझ्या जन्मगावात सगळ्या महिलांनी त्या बाबाला दुधानं आंघोळ घातली, दुधानं आंघोळ घातली, त्याच्या अंगावर बिस्किट चुरगाळले आणि थोड्या टायमात मला माहीत झालं की त्याच्या अंगावर बिस्किट चुरगाळले, तो प्रसाद लोकांना देणार आहे. मी त्या गर्दीत मी बाबा जवळ जाऊन पाहिला, बाबाला आंघोळ घालताना, मी लहान होतो असं, बाबाला आंघोळ घालताना पाहिला, भोंगळा बाबा जवळून पाहिला, त्याचं ते अंगावर दूध टाकलं, ते बिस्किट टाकले ते बी पाहिलं. आणि जेव्हा तो सगळा मलिदा एका टोपल्यात घेतला आणि तो प्रसाद वाटणार, तर मला कोण आठवलं माहिती का? मला बी माझी माय आठवली, मला माहित होती ही खाईन, कारण ती अंधश्रद्धाळू होती. मी असा रस्ता काढला आणि चिक पळत गेलो. पहिली माझी माय धुंडली, म्हणलं ते मुतलंय म्हणलं, कारण मी त्याला मुतताना पाहिलं होतं.
मी माझ्या आई खरं सांगतो, शपथ मी खोटं नाही बोलत आहे. तुम्ही वाटलं माझ्या जन्मगावाकडे चला, तुम्हाला पक्क सांगते मी माझ्या जन्मगाव. आणि मी माझ्या आईकडे जाऊन हात जोडले, म्हणलं खाऊ नको, त्या बिस्किट मध्ये मुतलंय मुतलंय म्हणलं. तर माझ्या आईने मला दोन तीन असे हाणले, काय सांगतो मला, मुकाच बस बाबाला असं म्हणू नाही म्हणे. म्हणलं मुतलंय ते मी पाहिलंय ते बिस्किटाबरोबर, म्हणलं चुरगाळलंय ते, खाऊ नको खाऊ नको. अवकाशाचं नाही ऐकलं माझ्या आईने, खाल्लं. मी नाही खाल्लं पण माझ्या आईने खाल्लं. काय सांगायचं मला, तो प्रसाद वाटला गावात, गावात वाटला. असे बाबा अरे उग्र स्वरूपाचं मी नाही ते ते करून पाहिलंय पण मला काही प्राप्त झालं नाही. शेवटी मग त्यांना तो दिवस आठवला जेव्हा त्यांच्या वडिलांच्या नांगराच्या शेतीच्या दिवशी जांभळीच्या झाडाखाली दास दासा नोकर चाकरांनी त्यांना ठेवलं होतं आणि दिवस माथ्यावर आल्यावर फक्त सिद्धार्थ गौतमांवरच सावली होती. आणि जेव्हा ते पहिलं ध्यान त्यांनी आनापानसतीने प्राप्त केलं होतं, जमिनीपासून उंच दिसले, तेव्हा त्यांना आठवलं की मला हेच करावं लागेल. आणि म्हणून सुजाता हस्ती खीर खाल्ली, एकोणपन्नास घास खाल्ले. ते पात्र त्यांनी नदीत सोडलं, ते पात्र जाऊन काळराजाच्या दारी डुबलं. अगोदरच एक पात्र काश्यप बुद्धांचं पडलेलं होतं, हे पात्र जाऊन तिच्यावर पडलं. आता हे चौथं पात्र आहे, चार पात्र अजूनही निरंजनामध्ये आहेत. ज्यांना पाहायचं त्यांना आठव्या ध्यानाच्या पुढे जावं लागतंय, तेव्हा ते दिसतंय. ज्यांना ज्यांना दिसलंय ते त्यांनी त्यांनी लिहिलंय. ज्यांनी ज्यांनी कमीत कमी त्या लेखनावर विश्वास ठेवा. ते पात्र त्यावर जाऊन पडलं, टणकन वाजलं. टणकन ते नागलोकात आहे. नागलोकात टणकन वाजल्याबरोबर नागलोकांचा जो देवराजा आहे, बाबासाहेबांनी लिहिलं ते नागराजाच्या दारी डुबले. बाबासाहेबांनी बारीक नाही लिहिलं, ते बारीक त्रिपिटकात आहे. आणि मग तेव्हा तो नागराजा जागृत झाला आणि त्यांनी विचार केला की अरे कालच ते एक भिक्षापात्र पडलंय, आज कोण बुद्ध होणार आहे? मग जेव्हा त्यांनी डोळे उघडले आणि पाहिलं तर म्हणे अरे हे पात्र जे पडलं हे काल नाही पडलं, हे पात्र तीस हजार वर्षापूर्वी पडलंय, जे काश्यप बुद्धाचं होतं. आता हे आज तीस हजार वर्षानंतर पडलंय, पण त्यांना असं वाटलं की हे कालच पडलंय. म्हणजे याच्यावरून अंदाज काढ.